न्यूज ट्वेंटी फोर शिवनेरी निर्भीड सत्याचा बुलंद आवाज जय शिवराय मला आज अतिशय आनंद होतोय कि निवडणुकीच्या सहा महिन्याच्या कालावधीच्या दरम्यान मी छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीमध्ये माझ्या महिला भगिनी आणि तरुण तरुणींसाठी एक मी जो जाहीरनामा बोललो होतो त्या जाहीरनामामधला सगळ्यात ठळक आणि महत्वाचा जो विषय आहे त्यापैकी सर्वसामान्य या अठरा ते पासष्ट वयोगटातल्या महिला आणि अठरा ते चाळीस वयोगटातले तरुण तरुणी यांचा आपण सुरक्षा कवच विमा काढणार आहोत आणि सुरक्षा विभाग कवच मध्ये आपण या तालुक्याच सर्वसामान्यांचं आयुष्य जीवन धावपळ जीवन हे सुरक्षित करणार आहोत ज्यावेळेला अपघात होतो तर अपघातानंतर झालेल्या दुरुस्तीसाठी जखमांसाठी हॉस्पिटलाइज झाल्यानंतर काही खर्च अपेक्षित असतो डॉक्टरांचा त्याच्यामध्ये किती नाही म्हटलं वर्तूड झाली तर एक जा पाच पन्नास हजार लाख लाख लोक सहज खर्च होतो हल्ली महागाई पण वाढलेली आहे त्या अनुषंगाने आणि समजा हा विमा नंतर त्या विमाची संपूर्ण रक्कम त्या कुटुंबात ती व्यक्ती मृत्यू पाल त्याच्या कुटुंबाला मिळण्यासाठी आपण हा सुरक्षा विमा कवच आपण या ठिकाणी प्रदान करणार आहोत वास्तविक निवडणूक होऊन सहा सात महिने झाल्यानंतर बऱ्याचशा लोकांना असं वाटायला लागलं कि शरदांनी हे निवडणुकीवरती बोलले आणि विसरून गेले पण शेवटी कुठल्या गोष्टीला कालावधी लागतो शेवटी हा माझा एक मोठा हप्ता येणार आहे आम्हाला हप्ता पैशाचा तो आम्हाला पूर्ण करायचा आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टीची मॅनेजमेंट करायला आणि सगळ्या गोष्टीचा विचार करायला वेळ आम्हाला त्या निर्णय घ्यावा लागला पण मी आपल्याला पराभणी पुढे सांगतो उद्याच्या नऊ तारखेला रक्षाबंधन आहे आणि या रक्षाबंधनच्या दिवशी हा जो जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्था ही संस्था आपण त्यावेळेला तालुक्यामध्ये आलो त्याच वेळेला रजिस्टर केली या संस्थेच्या माध्यमातून मोफत सामुदैव असे झाले अनेक मुलांचे शिक्षण आपण केले गणपती मंडळांना भेटी दिल्या नवरात्र मंडळांना भेटी दिल्या दही पथकांना भेटी दिल्या आणि ह्याच असलेल्या जुन्नर तालुका स्वयंसेवा संस्थेच्या बॅनर खाली आपण दहावी आणि बारावीच्या मुलांना आपण घरपोच जाऊन त्यांचा सत्कार करून त्यांना बक्षीस पण द्यायचं काम केलं त्यांचं मनोबल उंचवायचं काम केलं आणि मग आपल्याला जर पॉलिसीत आपल्या सर्वांची काढायची आहे तुमचा सुरक्षा द्यायचं आहे तर हा फॉर्म आपल्या प्रत्येक गावामध्ये येणारे नऊ तारखेपासून रक्षाबंधनच्या दिवशी आणि हा फॉर्म आपण सर्वांनी भरून द्यायचा आहे या फॉर्म मध्ये अर्जासोबत जे कागदपत्र आहेत ते पासपोर्ट साईडचे दोन फोटो आधार कार्ड मतदान झेरॉक्स मतदान कार्डचं झेरॉक्स आणि रेजिस्टर कार्डचं झेरॉक्स एवढ्या तीनच गोष्टी तुम्हाला आपापल्या गावामध्ये आपलं गाव, गाव सोडून कुठेही जायचं काही कारण नाही आणि अवधी ठेवला एक महिन्याचा मुद्दा बोल काही लोक बाहेरगावी पर्यटनाला गेले कोणी इथं नाहीये कुणी म्हणायला मग तुम्ही शॉर्ट दिवसांमध्ये हा कार्यक्रम आटपला नऊ ऑगस्ट पासून हा कार्यक्रम चालू होतोय तो नऊ सप्टेंबरला हा संपतोय ही सगळी यादी आम्ही जेव्हा अपलोड करून जेव्हा त्या कंपनीकडे देऊ विमा कंपनीकडे त्याच्यानंतर त्याचा जो काही हप्ता असेल तो हप्ता आम्ही भरू हे सभासत्व घेत असताना सर्वांनी आपण जागेवर जाऊन आपापल्या गावामध्ये त्या त्या जिल्हा परिषद गटातलं प्रमुख माणसं जी काही नेमलेली आहेत ती नावं मी आता डिक्लेअर करणार आहे मुद्दा म्हणून आपल्या समोर आणि नंतर तेच लोक आप आपल्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जे मला मानतात जे इतक्या वर्ष माझ्यावर काम करतात आणि ज्यांना ही जबाबदारी खांद्यावर घेऊन निश्चितपणे सर्वसामान्यांसाठी काम करायचंय अशा पद्धतीच्या कामासाठी मी या प्रत्येक जिल्हा परिषद गटाचं नाव मी आता घेतो आहे नारंगाव वारुवाडी जिल्हा परिषद गटामध्ये बाबुराव पाटे आवटी साहेब म्हणजे ज्ञानेश्वर आवटी बागेश्वर डेरे सचिन संतोष दादा वाजगे सरपंच हर्ष गावडे अशा पद्धतीने ही सगळी मंडळी उद्याच्या नारंगाव वारोवाडीमधून त्या सगळ्या बाकीच्या त्या पंचायत समितीच्या ज्या प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपली तुमच्यापर्यंत पोहोचणारे आमचे सगळे स्थानिक कार्यकर्त्यापर्यंत हे तुमचे फॉर्म तुमच्यापर्यंत फुलफिल करून घेतील आधार त्याच्यामध्ये संतोष दादा चव्हाण जे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आहेत त्याच्यानंतर संतोष दादा वाघ जे या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की पंचायत समितीचे माझे सदस्य राहिलेले आहेत स्वातीताई ढोले ज्या पंचायत समितीचे माझे सदस्य राहिलेले आहेत निलंजीत चव्हाण जे संजय गांधी निराधारच्या बॉडीवर ज्यांनी काम केलेलं आहे गट नंबर तीन तांबे पाटळे दत्ता गवारे ऍडव्होकेट सचिनजी चव्हाण राजू डुमरे अशोक भोसरे ही मंडळी संपूर्ण गटातल्या प्रत्येक गावामध्ये फॉर्म आपापल्या अप कार्यकर्त्यांना पोहोचवतील स्थानिक लोकांना आपापल्या गावामध्ये सगळ्या माहिती देतील गट नंबर चार आहे डिंगोरे उदापूर विश्वासराव आमले पाटील सन्माननीय विकासजी राऊत सन्माननीय दत्ताजी शिंदे सन्मान्य शांतरामजी पटवाल ही सगळी मंडळी त्या परिसरामध्ये आपल्या सर्वांमध्ये काम करतील सन्मान्य जितेंद्र सस्ते पिंपळागाव जोगा ही सगळी मंडळी काम पाहतील गड नंबर पाच ओतूड धोलवड सन्मान्य सर्वश्रीय जिल्हा परिषदेचे सदस्य भालुलाजी गाडवे सचिनजी घोलक उमेशजी डुमरे प्रसादजी डुमरे सोमनाथ नलावडे सरपंच चुलवड ही सगळी म्हणजे त्या गटामध्ये प्रत्येक गावापर्यंत आपापले सगळे असलेले सामाजिक कार्यकर्ते आपल्या प्रत्येक गावामध्ये येतील फॉर्म तिथे मिळेल गट नंबर सहा पिंपळवंडी आळे सन्माननीय प्रदीप शिंदेवकर आदरणीय पंचायत समितीचे सदस्य जीवनजी शिंदे, जी जीवन जी शिंदे। मयुंजी पवार आनंदजी राजकर संगीताताई वाघ सभापती तुषार नाना कुराडे ही सगळी मंडळी या गटातल्या आमच्या सगळ्या गावांमध्ये या फॉर्मचं वितरण करतील गट नंबर सात बेल्ला राजुरी उद्योजक पंकजजी कणसे सागरजी लामखणे निलेशजी खनसे सरपंच बेल्ला निलेशजी बोरसटे उद्योजक सन्मान्य रंगनाथजी आहेर ही सर्व मंडळी बेल्ला राजुरीच्या प्रसार प्रत्येक गावांमध्ये पंचायत समितीच्या हे सगळे फॉर्म देतील सन्मान्य गट नंबर आठ जिल्हा परिषद बोरी निमगा सावा या गटामध्ये सर्वश्री दिनेशजी जाधव गणेशजी आवटी संभाजीराव संभाजीराजे काळे पप्पूष डुकरे सरपंच संपंचजी लांबकडे गणेशजी गाडगे इंद्रपान गायकवाड अशा पद्धती ही मंडळी त्या ठिकाणी काम पाहतील जुन्नर शहर जुन्नर शहरामध्ये सर्वश्री शहर दिले असलेले नगरसेवक अविनाशजी खळिले दिपेशजी परदेशी अलकताई फुलपादार पुष्कराई जंगम आणि श्याम खोत ही सगळी मंडळी जुन्नर शहराचं व्यवस्थापन पाहतील आणि मला आनंद होतोय की मी दिलेला शब्द माझ्या तमाम मायबाब जनतेचा पूर्ण करतोय त्याचं कारण असं आहे की अपघात झाला प्रत्येक जण फोन करतात दादा या हॉस्पिटलला फोन करा माझं बिल कमी करा अतिशय जोखमीचा आणि प्रत्येकाच्या अंतकरणाला असलेला हा सगळ्यात महत्वाचा विषय आज आपल्यासमोर मी मांडतोय मी तो पहिला कदाचित आमदार असावा किंवा मी पहिला माणूस असावा ज्यांनी संवेदनशीलपणे ह्या तालुक्याच्या लोकांची जबाबदारी स्वीकारलेली आहे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये स्वतःच्या पदर खिशातून पैसा घालून सुरक्षा कवच देणारा कदाचित ह्या व्यवस्थेचा या लोकशाहीचा मी पहिला आमदार असावं असं माझं मत आहे आणि मी आम्ही जे आम्ही जे कार्य करतोय जनतेच्या रहितेच रहितेच्या हिताच त्यांच्या जीवनाचं जीवन तो आदर्श घेऊन महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांनी निवडणुकीला ऐन टायमाला खूप सारा पैसा घेऊन लोकांना वाम मार्गाला लावण्यापेक्षा त्यांना जर आपण सुरक्षित करण्यासाठी जर तुम्ही तुमची जर समजा त्या ठिकाणी शिदोरी तुमच्या खिशातून समजा किंवा तुमच्या असलेल्या ताकदीप्रमाणे जर त्यांना उभं करायचं शेवटी वेळेला उभं राहणं हे नेतृत्वचं काम आहे आणि म्हणून ही जबाबदारी घेऊन मी या बाबतीमध्ये उतरलो आता निवडणूक तर माझी झालेली आहे माझ्या निवडणुकीला अजून साडेचार वर्ष वेळ आहे परंतु कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता कुठलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता शरद सोनवणे जे बोलले ते पूर्ण तुला जावं म्हणून आणि माझ्या कुटुंबाचं हे कुटुंब आहे छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजन्मि विधानसभा किल्ले शिवणारी हे माझं कुटुंब आहे आणि आपण सर्वांनी याच्यामध्ये जात पात धर्म पक्ष काही नाही मेहरबानी करून काय म्हणतील आम्ही या पक्षाचे आम्ही कसं काय फॉर्म भरू एकदा वेळ आली एकदा अपघात झाला का अशा वेळेला कोणीही आपल्याला मदत दिला येत नाही आलेली आपल्या दरम्यान संधी जी आहे त्या संधीचं सोनं प्रत्येकाने करावं कारण शेवटी परिस्थिती सगळ्याच गोष्टीमध्ये साथ देते अशातला भाग नाही आणि सर्व सोंग करता येतं माणसाला पैशाचं सोंग करता येत नाही वाढलेले महागाई होणारे खर्च आजार आपला आजारपण आणि आपलं असलेलं आयुष्य याला जर सुरक्षित करायचं असेल तर या सुरक्षा कवचचा आपण सर्वांनी सहभाग सर्वा करा माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या पंधरा दिवसामध्ये काही सुखदुःखाचे कार्यक्रम होतेले नाही पण मला त्याच्यात सहभागी होता येणार नाही मला सुद्धा खूप दिवस झाले माझे कन्या चार पाच वेळी झाली बाहेर जावी तर तिला भेटता आलं नाही खरं या माझ्या सर्व राजकीय व्यवस्थेमुळे तर मला आपण सर्वजण समजून घ्याल मी आपल्याबरोबर आहे मी सदैव आपल्यावरच्या सगळ्या कामामध्ये लक्ष ठेवून आहे तहसीलदारांना योग्य सूचना दिलेल्या आहेत बीडीओला योग्य सूचना सूचना केलेल्या आहेत पोलिस डिपार्टमेंटला योग्य सूचना केलेल्या आहेत पाऊस चांगल्या प्रमाणे पडतोय धरण आता आपल्याकडे पंचावन्न टक्क्याच्या अधिक सळी भरलेली आहे त्यामुळे तालुक्यामध्ये आता येणारा उद्याचा गण गणेश उत्सवचा काळ असेल आपण सर्वांनी गणेश उत्सव अतिशय आनंदाने साजरा करा सर्वांना या गणरायाच्या शुभेच्छा देतो आगमनाच्या आणि विसर्जनाच्या आजच आणि हा श्रावण महिना आहे या श्रावणाच्या सुरुवातीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो मी कालच त्या ठिकाणी कपडतकेश्वरी गेलो त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की मी काळवाडीला गेलो त्यानंतर मी पिंपळवंडीच्या शंकर महादेवला भेट दिली पिंपळेश्वराच्या इथे आपल्या चाडकोड्या दिली आणि परमेश्वराला त्या ठिकाणी माता टेकून वेंती केली की महाराष्ट्राचे तमाम शेतकरी बंधोब्याने आणि माझी तमाम मायबाप जनता सुखकर सुखी आनंददायी राहो कुठलाही कष्ट त्यांच्या आयुष्यामध्ये येऊ नये अशा पद्धतीची भावना मी व्यक्त करतो आणि ह्या दिलेल्या उपक्रमाला आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने मोठ्या मनाने आपण सहभागी होऊन त्याच्यामध्ये आपल्याला सुरक्षित करावं अशा भावना व्यक्त करतो आपल्या सर्वांसाठी मी ट्वेंटी जबाबदारी तुम्ही माझ्या आहे आहे त्या मी कुठलेही समज हल्ली काय झाले की खूप साऱ्या गडबडी माझ्या भोवती बोलल्या जातात सांगितल्या जातात पण त्याची किंचितही तुम्ही चिंता न करता आपण अभेटपणे तुमच्या सेवेचा जो हो। व्रत घेतलेली जी भूमिका घेतलेली आहे ती अखंडपणे आपण निर्विवादपणे पार पाडू हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो उदंड आयु आरोग्याच्या आपल्या हो सर्वांसाठी मनोकामना व्यक्त करतो जय शिवराय धन्यवाद